महाराष्ट्र सदन घोटाळ्याप्रकरणी उद्या सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. नाशिकमधून लोकसभेची तयारी करणाऱ्या छगन भुजबळांच्या अडचणी वाढणार. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांची महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी निर्दोष मुक्तता करण्यात आली होती. छगन भुजबळांच्या निर्दोष मुक्ततेनंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती. आता सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी हस्तक्षेप करत या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिले असून उद्या सुनावणी होणार आहे. त्यामुळे नाशिक लोकसभेची तयारी करणाऱ्या छगन भुजबळ यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याबाबत अंजली दमानिया यांनी ट्विटरवर पोस्ट केली आहे. त्यात त्यांनी म्हटलंय की महाराष्ट्र सदन घोटाळ्यात छगन भुजबळांना निर्दोष सोडण्यात आलेलं आहे. हे या प्रकरणातील डिस्चार्जला आव्हान देणारं आहे. अपील गेली दीड वर्ष ऐकलं जात नव्हतं. पाच न्यायाधीशांनी not before me असं म्हटलं होतं. सर्वोच्च न्यायालयासमोर एक एस एल पी करून त्यावर ओरडी घेऊन माननीय सी जे यांना योग्य न्यायाधीशांसमोर त्याची लिस्टिंग करण्यासाठी विनंती करण्याचे आदेश मिळाले आहेत. शेवटी प्रकरण उद्या अनुक्रमांक बारावर न्यायमूर्ती मोडक यांच्यासमोर ठेवण्यात आलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.